महाराष्ट्रातल्या तुळजापूर शहरात एक अद्भुत ठिकाण आहे. हे ठिकाण म्हणजेच श्री तुळजाभवानी अंबाबाईचं प्रसिद्ध मंदिर. या मंदिराची ओळख केवळ एक धार्मिक स्थळ म्हणून नाही, तर महाराष्ट्राच्या आत्म्याशी जोडलेलं एक पवित्र केंद्र म्हणून आहे. तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज नेहमी येऊन दर्शन घेत असत, कारण त्यांची हीच आराध्यदेवता होती. आजही लाखो भक्त या मंदिरात येतात आणि आपलं मन शांत करून देवीसमोर नतमस्तक होतात. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी तुळजापूरचं मंदिर हे पूर्ण शक्तिपीठ मानलं जातं. ही भवानी देवता फक्त शक्तीची मूर्ती नाही, तर प्रेरणा, धैर्य आणि स्वराज्याचा पाया मानली जाते. म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी देवीने स्वतः भवानी तलवार दिली आणि हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद दिला. ही गोष्ट ऐकताना आजही अंगावर रोमांच उभे राहतात. त्यामुळेच या मंदिराला आणि देवीला महाराष्ट्राचं हृदय मानलं जातं. तुळजापूर हे शहर बालाघाटच्या डोंगररांगेत वसलेलं आहे. मंदिराची रचना पाहिली तर त्यात हेमाडपंथी शैली दिसून येते. इतिहासकारांच्या मते हे मंदिर राष्ट्रकूट किंवा यादव काळातील आहे. सर्वात जुना शिलालेख 1397 सालचा काटी गावात सापडतो, ज्यात या मंदिराचा उल्लेख आहे. मंदिराची व्यवस्था व पूजा फक्त 153 पाळीकर भोपे कुळाकडे आहे, जी परंपरेने चालत आली आहे. इतक्या वर्षांच्या परंपरेने या मंदिराचं पवित्र वातावरण आजही तसंच टिकून आहे. मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन भव्य प्रवेशद्वारे आहेत. एकाचं नाव राजे शहाजी महाद्वार आणि दुसऱ्याचं राजमाता जिजाऊ महाद्वार. आत जाताना दगडी पायऱ्या आहेत आणि खाली उतरल्यावर प्रथम गोमुख तीर्थ दिसतं, जिथे भाविक स्नान करून पुढे जातात. समोरच कल्लोळ तीर्थ आहे, जिथे तीन तीर्थांचं पवित्र संगम झाल्याचं सांगितलं जातं. मंदिराच्या मुख्य दाराशी सिद्धिविनायक, आदिशक्ती, अन्नपूर्णा, मातंगी, श्रीदत्त, नरसिंह, यमाई, जेजुरी खंडोबा अशी मंदिरे आहेत. विशेष म्हणजे यमाई देवीला तुळजाभवानीची मोठी बहीण मानलं जातं. त्यामुळे भाविक दोन्ही बहिणींचं एकत्र दर्शन घेऊन धन्य होतात. पुढे जाताना मंदिराचं प्रशस्त आवार दिसतं. इथे भाविकांना बसण्याची सोयही केली आहे.
मंदिराच्या गाभायाचा दरवाजा चांदीच्या पत्र्यांनी सजलेला आहे आणि त्यावर सुरेख नक्षीकाम आहे. आत गेल्यावर 3 फूट उंचीची काळ्या पाषाणाची स्वयंभू मूर्ती दिसते. 8 हातात विविध शस्त्रं, महिषासुरावर पाय ठेवलेली भव्य मूर्ती पाहून भक्त भारावून जातात. ही दृश्य म्हणजे जणू आई भवानीचा जिवंत दरबारच. या मंदिरात एक खास प्रथा आहे. इथे उत्सव मूर्ती न ठेवता प्रत्यक्ष तुळजाभवानीची मूर्तीच पालखीतून मिरवली जाते. वर्षातून 3 वेळा मूर्ती गाभायातून बाहेर काढून पालखीवर ठेवली जाते. विजयादशमीच्या दिवशी सीमोल्लंघनाच्या वेळी आईची पालखी निघते आणि तिच्यासोबत श्रीयंत्र, खंडोबा आणि महादेवाचीही मिरवणूक निघते. भक्त जयघोष करताना परिसर दुमदुमून जातो. याच मंदिरात अनेक उत्सव साजरे होतात. रंगपंचमीच्या वेळी देवीच्या मंदिरात पारंपरिक पद्धतीनं सण साजरा होतो. नरकचतुर्दशीच्या दिवशी होणाऱ्या काळभैरव भेंडोळी उत्सवाला हजारो भक्त हजेरी लावतात. पण सर्वात प्रसिद्ध आहे दसरा उत्सव. या दिवशी देवीची मूर्ती मंदिराच्या पिंपळाच्या पारावर आणली जाते, पालखी निघते आणि हळदीकुंकवाची उधळण होत असते. लाखो लोकांच्या गर्दीत हा उत्सव अद्वितीय भासतो. ग्रहणकाळात देवीला सोवळ्यात ठेवून कोणताही शृंगार केला जात नाही. ग्रहण संपल्यावर देवीला स्नान घालून पूजा होते. मंदिराच्या प्रमुखाला महंत म्हणतात. सध्या महंत तुकोजी बुवा व वाकोजी बुवा यांच्याकडे मंदिराची जबाबदारी आहे. ते मंदिरामागील मठात राहतात, जिथे अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे. महंत ब्रह्मचर्याचं व्रत घेतात आणि भक्तांच्या सेवेसाठी आपलं आयुष्य वाहतात. मंदिराचे मुख्य पुजारी म्हणजेच पाळीकर भोपे. एकूण 153 घराणी आहेत जी पिढ्यानपिढ्या देवीची सेवा करत आहेत. यात्रेकरूंचं विशिष्ट पुजारी कुटुंबाशी जुने नाते असतं. तेच त्यांची पूजा, निवास आणि भोजनाची व्यवस्था करतात. पूर्वी देवीला बोकडाचा बळी आणि मद्य अर्पण करण्याची प्रथा होती, पण नंतर ती थांबवली गेली. तरी काही भक्त आजही बोकडाचा बळी देतात. या मंदिरात मातंगी आणि आदिमाया देवीचीही मंदिरे आहेत, ज्यांची पूजा महार समाजाचे पुजारी करतात. 153 मुख्य पाळीकर भोप्यांमध्ये अनेक कुळं आहेत, जसं की साळुंके, भोसले, क्षीरसागर, करडे, गायकवाड इत्यादी. तसेच 16 आने भोपी पुजारीही आहेत, ज्यात पाटील, कदम इत्यादी कुळं आहेत.
प्रत्येकाचं काम ठरलेलं असून ते भक्तांची सेवा करतात आणि देवीची पूजा करतात. या मंदिरात इतर समाजातील ब्राह्मण, गुरव, वाणी पुजारीही आपल्या समाजातील भाविकांची सेवा करतात. नवरात्र हा तुळजापूरचाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाचा उत्सव आहे. या काळात राज्यभरातून भक्त पायी पालखीतून देवीला भेटायला येतात. सोन्याच्या पुतळ्याची माळ आजही देवीच्या अलंकारात वापरली जाते. 9 दिवस पूजा, घटस्थापना, छबिना आणि अनेक कार्यक्रम होतात. लाखो भक्त या काळात तुळजापूर गाठतात. छबिना उत्सव हा तुळजापूरचा खास सोहळा आहे. देवीची उत्सव मूर्ती चांदीच्या मेघडंबरीत ठेवून मंदिराभोवती प्रदक्षिणा काढली जाते. प्रत्येक मंगळवार, पौर्णिमेच्या आधीचा दिवस, पौर्णिमा आणि त्यानंतरचा दिवस असा हा छबिना होतो. यावेळी संभळ वाद्याचा गजर, गोंधळी बांधवांचा ताल आणि जयजयकारांनी मंदिर परिसर मंगलमय होतो. या छबिन्याचं महत्त्व खूप आहे, कारण ज्या ज्या गावांच्या सीमेवर छबिना थांबतो तिथं देवी उभी राहून त्या गावाचं रक्षण करते असं मानलं जातं. त्यामुळे भक्त पोत पाजळतात, जयघोष करतात आणि आईच्या कृपेमुळे संपूर्ण जगाचं कल्याण होईल अशी श्रद्धा बाळगतात. हा छबिना म्हणजे केवळ उत्सव नाही, तर श्रद्धा आणि भक्तीचा जिवंत अनुभव आहे.